संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव गाजवणार आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच सप्त हिंद केसरी भारत सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. रणजित सरांच्या सर्जासोबत पळणार आहे आज भारत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या ज्याचं नाव आहे असा आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच महान भारत केसरी निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर सुद्धा आलेला आहे मित्रांनो वडकी मैदानात. आणि त्यासोबतच वजीर आणि हा गरुडा सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकीच्या मैदानात. सगळी नामवंत बैल आज आलेली आहेत मित्रांनो. सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे यांचा मॅगी सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. मॅगी दैवत गोवेकर यांच्या सोन्यासोबत पळणार आहे आज वडकीच्या मैदानात. सगळे नामवंत बैल दाखल झालेत आज. भारत केसरीचा मानकरी खूप दिवसांनी आलेला आहे आज बैजा मैदानामध्ये आणि बैजासोबत हा पैंजण सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकीच्या मैदानात. हो, नमस्कार.
नमस्ते.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. कुठला सोन्या?
बापूंचा माळशिरस.
माळशिरसकरांचा सोन्या. ठीक आहे. आणि शेजारचा?
शेजारचा तो साखर ह्याचा आहे, जाधववाडीचा.
जाधववाडीचा. त्याचं नाव काय?
तो नाही, आपला नाही तो.
बरं. कुठला सर्जा आहे दादा हा? मिसळ एक साताऱ्याचा. आणि शेजारचा? निगडेकरांचा. बघा इकडं. हो, नमस्कार मालक. काय आपल्या बैलाचं नाव?
नाग्या.
कुठला नाग आहे हा?
हा उंडरी गाव.
उंडरीचा आहे. कोणासोबत पळणार आहे आज?
तो शंकर दादा दळवी यांचा.
हा, आणि ह्याचं नाव काय? तरडोलीकरांचा माऊली सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकीच्या मैदानामध्ये. घरावागजकरांचा पोपट्या सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकीच्या मैदानामध्ये. वायर आलेला आहे मित्रांनो. कुठला? चांबळीचा ना दादा? सासवडचा. काय नाव आहे दादा बैलाचं आपल्या? भुगावकरांचा बोला. आणि शेजारचा? वादळ. भुगावकरांचाच. काय नाव म्हणाले? कुठला नाग आहे? आणि शेजारचा?
त्याचं नाव सोन्या.
सोन्या. माळशिरसचाच.
नाही, पप्पू ड्रायव्हर, पप्पू जेवळ अर्जुन आणि आप्पा ड्रायव्हर मोरगाव यांचा सोन्या.
शिवा. कुठला शिवा आहे दादा हा? कोंडणपूरचा. आणि शेजारचा? वजीर. कोंडणपूरचाच. बैलांचं नाव काय दादा आपल्या?
बावले 11 11.
धावला 8. कुठून आलेलं आहे आपण?
पुणे, कात्रज, वासुदेपीठ.
मित्रांनो, शंभू बाजू ग्रुप खडकवासला यांची बुलेट ट्रेन, त्यासोबत ही नवीन खरेदी पक्षा आणि रायफल सुद्धा आलेला आहे आणि शंभू सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकीच्या मैदानात. काय काय नाव आहे त्याचा? कुठला शिवराजा? मुंबईचा. यवतकरांचा शंभू सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकीच्या मैदानामध्ये. कुठला मल्हार आहे हा?
मुंबई, मुंबई.
मुंबईचा मल्हार आहे. आणि हा शेजारचा?
मल्हार गुंडाभाऊ पवार त्यांचा.
गुंडाभाऊ पवार यांचा. 2211 पिस्टन पण आले आज. सरपंच अविनाश अण्णा मोडक यांचा व्हाईट गोल्ड पक्षा सुद्धा आलेला आहे आज वडकी मैदानामध्ये. सुलतान पण आलेला आहे मित्रांनो आज. कुठला सुलतान आहे दादा? इकडे बघ.
वडकीचा साहेब होता त्याचा.
नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय?
विराट.
कुठनं आलेला आहे विराट?
आंबी.
आंबीवरनं आलेला आहे.